हिवाळ्यात मेकअप केला की स्किन ड्राय, फ्लफी आणि पॅची दिसते का? तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, मी आहे शुभांगी आणि परत एकदा marathibeauty या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी हिवाळ्यामध्ये ड्राय स्किनसाठी परफेक्ट makeup hacks घेऊन आलेले आहे, जेणेकरून ह्या हॅक्स वापरून तुम्ही देखील हिवाळ्यामध्ये छान सॉफ्ट आणि ग्लोईंग असा मेकअप करू शकाल, जेणेकरून तुमचा जो मेकअप आहे तो ड्राय होणार नाही किंवा पॅची दिसणार नाही. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, या marathibeauty YouTube चॅनलवरती मी makeup, fashion, beauty, lifestyle, skin care, hair care अशा वेगवेगळ्या विषयांवरती छान छान व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयामध्ये आवड असेल तर आपल्या marathibeauty या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी छोटी गोष्ट आहे, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हॅक नंबर वन आहे स्किन प्रेपरिंग. अर्थातच स्किन केअर फार महत्त्वाचा आहे. हिवाळाच नव्हे तर कोणत्याही ऋतूंमध्ये जेव्हा तुम्ही मेकअप करता त्याच्या अगोदर तुम्हाला स्किन केअर करणं फार महत्त्वाचं आहे. कारण की तुम्ही जेव्हा पण तुमच्या चेहऱ्यावरती डायरेक्टली बेस वापरता, म्हणजेच क्रीम वापरता, आता क्रीममध्ये काय येतं, सीसी क्रीम, बीबी क्रीम अशा पद्धतीच्या क्रीम वापरता किंवा फाउंडेशन वापरता, अर्थातच तुम्ही चेहऱ्यावरती जेव्हा बेस लावता तेव्हा तुमचा जो चेहरा आहे तो जास्त ड्राय होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे तुम्ही चेहऱ्यावरती कोणताही बेस लावण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला छान स्किन केअर करायचं आहे. म्हणजेच काय तर मॉइश्चरायझर असेल, सनस्क्रीन असेल, चांगला टोनर, चांगलं सीरम या गोष्टी तुम्हाला चेहऱ्यावरती लावायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला छान हायड्रेटिंग प्रायमर देखील लावायचा आहे, कारण की प्रायमर खूप महत्त्वाचा आहे तुमचा बेस छान सेट करण्यासाठी आणि तुमचा जो फाउंडेशन आहे किंवा तुमची जी क्रीम आहे त्याला हायड्रेशन देण्यासाठी देखील प्रायमर खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही मेकअप करण्यापूर्वी हिवाळ्यात चांगलं स्किन केअर रुटीन फॉलो करायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मेकअप करायचा आहे. हॅक नंबर टू आहे फाउंडेशनमध्ये ऑइल मिक्स करणे. जेव्हा पण तुम्ही हिवाळ्यामध्ये मॅट फाउंडेशन तुमच्या चेहऱ्यावरती लावता तेव्हा मेक शुअर करा त्या फाउंडेशनमध्ये तुम्हाला ऑलिव्ह ऑइल मिक्स करायचं आहे. छान एक ते दोन थेंब तुम्हाला ते टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. याच्यामुळे काय होतं, जे मॅट फाउंडेशन असतं ना ते खूप जास्त ड्राय करतं तुमच्या स्किनला किंवा तुमच्या चेहऱ्याला. त्याच्यामुळे तुम्ही त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल किंवा अदर कोणतंही ऑइल मिक्स केलं किंवा जो तुम्ही सीरम स्किन केअरसाठी वापरता, उदाहरणार्थ व्हिटॅमिन सीचा जर सीरम तुमच्याकडे असेल त्याचे जर दोन थेंब तुम्ही त्या फाउंडेशनमध्ये टाकले आणि छान मिक्स करून चेहऱ्यावरती लावलं तर तुमचं जे फाउंडेशन आहे किंवा तुमचा जो बेस आहे तो खूप काळ टिकतो आणि छान सॉफ्ट राहतो. त्याच्यामुळे मेक शुअर करा हिवाळ्यामध्ये जेव्हा पण तुम्ही मॅट फाउंडेशन यूज करता तेव्हा त्यामध्ये थोडंसं ऑइल किंवा सिरम मिक्स करूनच लावा. जर तुम्हाला एवढं सगळं करायचं नसेल तर तुम्ही फक्त एकच काळजी घ्या, हिवाळ्यामध्ये मॅट फाउंडेशन थोडेसे अवॉइड करा. त्याच्या जागी जे पण लिक्विड फाउंडेशन असतात, हायड्रेटिंग फाउंडेशन असतात किंवा जे पण क्रीम बेस्ड फाउंडेशन असतात ज्यामध्ये छान छान हायलोरॉनिक ॲसिड असेल, ग्लिसरीन असेल, असेच फाउंडेशन तुम्ही यूज करा आणि उन्हाळ्यामध्ये किंवा अदर ऋतूमध्ये तुम्ही छान मॅट फाउंडेशन यूज करू शकता. हॅक नंबर थ्री आहे ब्रशपेक्षा स्पॉन्ज किंवा ब्युटी ब्लेंडर वापरणे. जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती मेकअप करता आणि कोणतंही प्रोडक्ट तुम्ही ब्रशने ब्लेंड करता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती एक जो ड्रायनेस असतो ना तो क्रिएट होतो. त्याच्या जागी तुम्ही जर स्पॉन्ज वापरला, आता आपण फाउंडेशन जेव्हा लावतो तेव्हा तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात, एक तर तुम्ही ब्रशने ब्लेंड करू शकता किंवा स्पॉन्जने ब्लेंड करू शकता. स्पॉन्ज म्हणजेच ब्युटी ब्लेंडर. तर आता काय होतं ना, ब्रशने जेव्हा आपण ब्लेंड करतो तेव्हा ते एकदम ड्राय होतं, तुम्ही देखील नोटीस केलेलं असेल. पण जेव्हा ब्युटी ब्लेंडरने आपण ब्लेंड करतो तेव्हा ब्युटी ब्लेंडरला छान आपण प्रिपेअर करतो, पाण्यामध्ये बुडवतो, त्याचं पाणी निचरून घेतो आणि छान सॉफ्ट करतो. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये पाणी ना असं शोषलं जातं आणि जेव्हा पण आपण असं डॅब डॅब करून सेट करतो ना तेव्हा ते पाणी देखील त्याच्यामध्ये थोडंसं ऍड होतं आणि तुमचं जे फाउंडेशन आहे ते छान ड्युई होतं किंवा छान ते स्किनमध्ये ऑब्झर्व होतं. त्याच्यामुळे मेक शुअर करा जेव्हा पण तुम्ही हिवाळ्यामध्ये मेकअप करता तेव्हा ब्रश ऐवजी तुमचं जे फाउंडेशन आहे ते स्पॉन्जने किंवा ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करा. फक्त फाउंडेशनच नाही तर अदर देखील तुम्ही ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करू शकता. उदाहरणार्थ ब्लश जर तुम्ही लावलं, लिक्विड ब्लश, ते छान ब्लेंड करू शकता ब्युटी ब्लेंडरने किंवा छान कॉन्टोरिंग करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ब्रश थोडंसं अवॉइड करायचा आहे आणि ब्युटी ब्लेंडरचा वापर करायचा आहे. हॅक नंबर फोर आहे क्रीम प्रोडक्ट्सचा जास्तीत जास्त वापर करणे. जेव्हा पण आपण ड्राय स्किनवरती मेकअप करतो तेव्हा आपल्याला जे क्रीम प्रोडक्ट्स आहेत ते जास्त वापरायचे आहेत पावडर प्रोडक्ट्सपेक्षा. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, पावडर प्रोडक्ट्स म्हणजे काय, तर जर तुम्ही ब्लश पावडर ब्लश लावत असाल, पावडर हायलायटर लावत असाल किंवा ब्रॉन्झर तुम्ही पावडर्स लावत असाल तर ते थोडंसं अवॉइड करून तुम्हाला जे क्रीम प्रोडक्ट आहेत, उदाहरणार्थ cream blush, cream highlighter, cream bronzer अशा पद्धतीचे जे क्रीमी प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला चेहऱ्यावरती मेकअप करण्यासाठी यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमचा जो चेहरा आहे तो ड्राय होणार नाही.
कारण की जे क्रीम प्रोडक्ट असतात ते खूप जास्त हायड्रेटिंग असतात पावडर प्रोडक्टपेक्षा, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त क्रीम प्रोडक्ट्स वापरायचे आहेत. हॅक नंबर पाच आहे, पावडर फक्त गरजेपुरती वापरा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची स्किन जास्त ड्राय नको व्हायला, जास्त करून हिवाळ्यामध्ये, तेव्हा आपल्याला जे पावडर आहे ते थोडंसं कमी वापरायचं आहे. आता पावडरमध्ये काय येतं, कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर जे आपण सेट करण्यासाठी वापरतो बेसला, ते आपल्याला थोडंसं वापरायचं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, थोडंसं आपल्याला नाकाच्या आजूबाजूला वापरायचं आहे किंवा थोडंसं अंडर आय सर्कलला वापरायचं आहे, जेणेकरून ते छान सेट राहील. बाकी चेहऱ्यावरती तुम्ही नाही लावलं तरीही चालतं, जास्त करून हिवाळ्यामध्ये. अदर ऋतूमध्ये तुम्ही लावू शकता, कारण की काय होतं, हिवाळ्या उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा खूप जास्त घाम येतो, त्याच्यामुळे आपल्याला पावडर लावणं गरजेचं आहे, कारण की ते छान सेट राहील म्हणून. पण हिवाळ्यामध्ये आपल्याला थोडंसं कमी घाम येतो किंवा आपली जी स्किन आहे ती खूप जास्त ड्राय होते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पावडर अवॉइड करायचं आहे आणि जिथे गरज आहे तिथेच ते लावायचं आहे. हॅक नंबर सहा आहे ओठांसाठी खास टिप. आता यामध्ये मी तुम्हाला तीन टिप सांगणार आहे. पहिली जी टिप आहे ती ओठांसाठी तुम्हाला छान चांगल्या ब्रँडचा लिप बाम वापरायचा आहे किंवा वॅसलीन वापरायचा आहे. आणि ओठांसाठी वॅसलीन किंवा लिप बाम कसा वापरायचा, त्याची योग्य पद्धत कोणती आहे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितली होती. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर आपल्याला काय करायचंय, ओठांसाठी छान लिप बाम किंवा वॅसलीन जे आहे ते अंघोळ झाल्याच्या नंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी छान दोन टाइम आपल्याला लावायचं आहे, जेणेकरून आपले जे ओठ आहेत ते छान सॉफ्ट राहतील आणि ड्राय होणार नाहीत. टिप नंबर दोन आहे, आपल्याला ज्या पण लिक्विड लिपस्टिक आहेत किंवा ज्या पण मॅट लिपस्टिक आहेत त्या थोड्याशा अवॉइड करायच्या आहेत. कारण की काय होतं ना, ज्या मॅट लिपस्टिक असतात त्या खूप जास्त ड्राय होतात थोड्या वेळानंतर, त्याच्यामुळे आपले ओठ जे आहेत ते आधीच ड्राय झालेले असतात हिवाळ्यामध्ये आणि त्यावर आपण जर मॅट लिपस्टिक यूज केली किंवा लिक्विड लिपस्टिक यूज केली तर ती जास्त आपल्या ओठांना ड्राय करू शकते आणि तुमचा मेकअप देखील बिघडू शकतो. कारण की लिपस्टिक ड्राय झाल्यानंतर तुम्ही तर नोटीस केलंच असेल की किती घाण दिसते ती. त्याच्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये थोड्याशा या ज्या लिक्विड लिपस्टिक आहेत त्या अवॉइड करू शकतो. आता टिप नंबर थ्री आहे, आपल्याला मॅट लिपस्टिक अवॉइड करायचे आहेत आणि ज्या पण क्रीम बेस किंवा ज्या पण सॉफ्ट लिपस्टिक असतात, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते cream lipstick, lip gloss, lip tint अशा पद्धतीच्या ज्या लिपस्टिक असतात त्या तुम्हाला लावायच्या आहेत. कारण की काय असतं, या ज्या क्रीम लिपस्टिक असतात किंवा लिप ग्लॉस, लिप टिंट अशा पद्धतीचे जे प्रोडक्ट असतात ना ते खूप जास्त हायड्रेटिंग असतात आणि खूप काळापर्यंत आपल्या ओठांना हायड्रेशन प्रोव्हाइड करतात.
त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या लिपस्टिक जर तुम्ही लावल्या तर तुमचे ओठ जे आहेत ते ड्राय होणार नाहीत आणि तुमची लिपस्टिक देखील खूप काळ टिकून राहील. आता सातवी आणि शेवटची टीप आहे फिनिशिंग टच किंवा सेटिंग स्प्रेचा वापर करणे. जेव्हा पण आपण पूर्ण आपला मेकअप करतो तेव्हा लास्टला जर तुम्ही छान सेटिंग स्प्रे वापरला चांगल्या ब्रँडचा किंवा चांगला चांगले चांगले घटक असलेला चांगला हायड्रेटिंग सेटिंग स्प्रे किंवा मेकअप सेटिंग स्प्रे जर तुम्ही वापरला तर तुमचा जो मेकअप आहे तो खूप जास्त लॉंग लास्टिंग राहतो. हिवाळ्यातच नाही, कोणत्याही ऋतूमध्ये जेव्हा पण तुम्ही चेहऱ्यावरती मेकअप केलेला असतो तेव्हा तुम्हाला छान चांगल्या ब्रँडचा सेटिंग स्प्रे छान स्प्रे करून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळानंतर म्हणजे थोडा वेळ थांबायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं ना तर तुमचा जो मेकअप आहे ना तो खूप छान सेट झालेला असतो तुमच्या चेहऱ्यावरती आणि खूप काळ तुमचा जो मेकअप आहे तो टिकून राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला छान सेटिंग स्प्रे वापरायचा आहे संपूर्ण मेकअप झाल्याच्या नंतर. तर ह्या होत्या हिवाळ्यामध्ये ड्राय स्किनसाठी परफेक्ट makeup hacks, ज्या वापरून तुम्ही हिवाळ्यात देखील जेव्हा तुमची स्किन ड्राय झालेली असते तेव्हा देखील छान हायड्रेटिंग किंवा भरपूर काळ टिकणारा मेकअप करू शकता आणि तुमची स्किन ड्राय देखील होणार नाही. तर ह्या हॅक्स तुम्हाला कशा वाटल्या किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.